श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण व्हिडिओमध्ये नऊ एप्रिल गुढीपाडवा आहे, तर या दिवशी अशी एक वस्तू घरी आणायची आहे, त्यामुळे आपल्या घरामध्ये पैसाच पैसा येणार आहे. तर ती कोणती वस्तू आहे तर जाणून घेणार आहोत, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. सा साडेतीन मुहूर्तापैकी एक मानला गेलेला मुहूर्त म्हणजेच गुढीपाडवा. या मुहूर्ता दिवशी आपण एक वस्तू आणली तर आपल्याला पैशाची कमतरता कधीच भासणार नाही. घरामध्ये सुख समृद्धी सगळं काही येईल. तुम्हाला आश्चर्य वाटेल की तुमची आर्थिक परिस्थिती अचानक इतकी कशी काय बदलली, पण कोणती आहे ती वस्तू चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, तुम्हाला जर माहीतच आहे की गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकीच एक आहे. मराठी नवीन वर्षाची सुरुवात गुढीपाडव्यापासूनच होते. पण तुम्हाला हे माहीत आहे का की गुढीपाडव्याला जर तुम्ही एक वस्तू घरामध्ये आणली की तिची स्थापना घरामध्ये केली ना, तर तुम्हाला कधीच पैशाची कमतरता भासणार नाही. इतकंच काय तर घरात अनेक वेगवेगळ्या मार्गाने पैसाही येईल. तुम्हाला तुम्हाला आश्चर्य वाटेल पण पैसा येणं थांबणारच नाही. आता तुम्ही म्हणाल हे कसं आहे, कष्टाशिवाय पर्यायच नाही. बरोबर आहे, पण तुमच्या कष्टाला फळ मिळायला हवंय ना, ते मिळतंय का? नाही ना. मग कष्ट जितके करतायत त्या प्रमाणात जर फळ निश्चित मिळत नसेल तर तुमच्या कष्टाप्रमाणे तुम्हाला फळ मिळावं यासाठी तुम्हाला थोडी तरी ईश्वराची साधना किंवा उपासना करावी लागेल आणि तुम्हाला त्यासाठी ही गोष्ट आवश्यक आहे जी तुम्हाला गुढीपाडव्याला आणायची आहे. पण कुठली गोष्ट सांगते, तुम्हाला खरेदी करायचं आहे एक श्रीयंत्र आणि त्याची स्थापना गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर करायची आहे. लक्षात घ्या, गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तासारखा मुहूर्त तुम्हाला दुसरा कुठलाही श्रीयंत्राची स्थापना करायला मिळणार नाही. गुढीपाडव्याला नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच तुम्ही घरामध्ये श्रीयंत्राची स्थापना केली, ते सिद्ध केलेल्या श्रीयंत्रच असावे तर तुम्हाला त्याचे चमत्कारिक अनुभव येतील. पण हो, हे श्रीयंत्राची स्थापना केल्यानंतर तुमचं काम झालं असं होत नाही बरं का. पण तुम्हाला श्रीयंत्राच्या पूजेचे नियमही माहीत करून घ्यायला हवेत आणि या नियमांविषयी त्याची पूजाही व्हायला हवी. रोजच्या रोज श्रीयंत्राची पूजा झालीच पाहिजे. जसं की एखादा विशेष दिवशी किंवा पौर्णिमेला त्याच्यावर कुंकुमार्चनही करावं. आपल्या प्रत्येकाच्या मनात नेहमी अनेक इच्छा निर्माण होत असतात. कुणाला धनप्राप्तीची इच्छा असते, तर कुणाला संतान प्राप्तीची, तर कुणाला मनशांतीची, कुणी समृद्धी शोधतं. तर अशा सगळ्या प्रकारच्या इच्छांची पूर्तता हे श्रीयंत्र करते. इतकंच काय तर भक्तगणांच्या सर्व संकटांचा नाश हे हिंदू धर्मशास्त्रानुसार सर्व यंत्रांमध्ये श्रीयंत्र हे सर्वश्रेष्ठ असून त्याशिवाय मनुष्याला तरुण उपाय असं मानलं जातं.
ब्रह्मांड पुराणातील उल्लेखानुसार तिच्या गर्भामध्ये तेहतीस कोटी देवदेवतांचा वास आहे. अशा श्रीललित महात्रिपुरा सुंदरी देवीचं हे निवासस्थान आहे आणि या निवासस्थानामध्ये महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती अशा सगळ्या प्रकारच्या शक्तींचा वास आहे. तुम्हाला अनुभव येईल या श्रीयंत्राच्या दुसऱ्या तुमच्या घरातल्या अस्तित्वाने तुमच्या घरात वातावरण हे शुद्ध आणि मंगलमय झालेले असेल. ज्या घरात हे यंत्र असतं त्या घरात नेहमी समृद्धी नांदते. या श्रीयंत्रामुळे विद्या, शक्ती, यश, माणसांना ऐश्वर आणि सकल समृद्धी प्राप्त होते. या यंत्रामुळे सर्व प्रकारचे भयसुद्धा नाहीसे होतात. या यंत्रामुळे दुःख, त्रास, साडेसाती व्याधी अशा सगळ्या संकटांपासून मुक्ती मिळते. या यंत्रामुळे सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि जीवन आनंदी होते. पण लक्षात ठेवा, या मंत्राच्या पूजेचे नियम माहीत करून घ्या आणि या गुढीपाडव्याला श्रीयंत्र घरात नक्की आणा. मित्रांनो, चैत्र शुद्ध प्रतिपदा हा दिवस शालिवाहक नक म्हणून पाहिला जातो. आपल्याला वाचलंच आहे. या दिवशी कुटुंबातल्या सर्व स्त्री पुरुषांनी पहाटे उठून स्नान करावे. तत्पूर्वी घर स्वच्छ करावं. मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर रांगोळी काढावी. दाराला आंब्याच्या पानांचे किंवा झेंडूच्या फुलांचे तोरण बांधावे. वडीलधाऱ्या व्यक्तींनी घरातल्या देवांची मनोभावे पूजा करावी. आदल्या दिवशी विकत आणलेल्या वेळूची काठी स्वच्छ धुवून करा, त्याच्यावर पूजा करावी व त्या धुतलेल्या वस्त्र किंवा बांधून त्याची फुलांची माळ बांधून किंवा चांदीचा किंवा तांब्याचा गडू पालथा घालावा. नंतर सर्व कुटुंबियाच्या उपस्थित गुढी उभारावी. याला शास्त्रामध्ये ब्रह्मध्वज असेही म्हटलं जातं. गुढीला कडुलिंबाची पानही बांधावीत. त्याचबरोबर गाठींची माळ म्हणजे साखरेची माळही अर्पण करावी. नंतर गुढीची मनोभावे पूजा करावी. पाठोपाठ कडुलिंबाची कोवळी पाने वाटून त्यात मिरी, हरभऱ्याची डाळ, ओवा, मीठ हे सगळं मिश्रण घालून आपण सर्वांना प्रसाद थोडा थोडा करून द्यावा. असे म्हटले जाते की कडुलिंब खाणाऱ्याचे शरीर तेजस्वी बनते. नंतर गावातील राम मंदिरात जाऊन प्रभू श्री रामचंद्राचं कुटुंबियांच्या समवेत दर्शन घ्यावं. परंतु मंदिरात जाणं शक्य नसल्यास घरातील रामरायाच्या प्रतिमेलाच नमस्कार करावा, हार घालावा. गुढीपाडव्यापासून ते चैत्र नवरात्र सुरू होते. ही नवरात्र देवीची आणि रामाची नवरात्र म्हणून ओळखली जाते. रामनवमीला हे नवरात्र संपते व गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी नवीन पंचांग बाजारातून विकत आणावे आणि त्याची गुढीपाडव्याला पूजा करून त्यातील वर्षभर सर्व कुटुंबियाच्या उपस्थित वाचावं. दुपारी सर्वांनी एकत्र अन्नाचे भोजन करावं आणि दिवस आनंदात घालवावा. म्हणजे येणारे नवीन वर्ष तुम्हाला सुखाचे व समृद्धीचे जाईल. त्याच तसेच सूर्यास्तापूर्वी गुढीवर हळदी कुंकू व अक्षदा अर्पण कराव्या व नंतर गुढी उतरावी. व साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे.
त्यामुळे या दिवशी तुम्ही नवीन कोणत्याही गोष्टीचे प्रारंभ करू शकता. तुम्हाला नवीन व्यवसायाची सुरुवात करायची असेल तर हा दिवस उत्तम आहे. तुम्हाला सोने खरेदी करायचे असेल त्याहीसाठी उत्तम आहे. तुम्हाला नवीन कार घ्यायची असेल किंवा तुम्हाला एखाद्या नवीन गोष्टीची पूजा करायची असेल, नवीन कार्य स्थापन करायचे असेल, गुढीपाडव्यासारखा दुसरा कोणताही शुभ मुहूर्त नाही, कारण हा साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. त्यासाठी तुम्हाला कुठलीही मुहूर्ताची वेळ बघायची गरज नाही, कारण पूर्ण दिवस हा शुभच मानला जातो. गुढीपाडव्याच्या दिवशी कोणतेही काम सुरू करा. तुम्हाला व गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.